नमस्कार शेतकरी बांधवांनो, Digital Seva या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, जे शेतकरी आहे त्यांना सरकारकडून वारंवार सूचना देण्यात येतात, वारंवार आवाहन करण्यात येतात की आपल्या शेतकऱ्यांनी सगळ्यांनी आपल्या पीक पिकाचा पीक पेरा नोंदवून घ्यावा. मित्रांनो, अजूनही काही असे शेतकरी आहे की त्यांनी आपल्या पिकाचा पीक पेरा नोंदवला नाही, ही पीक पाहणी केलेली नाही. मित्रांनो, सोपं आहे, आपल्या मोबाईलमध्ये घरबसल्या ई पीक पाहणी करायची आहे. मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करायचं आहे, त्यात ई पीक पाहणी नावाचं ॲप्लिकेशन आहे, ते डाउनलोड करून त्यात आपल्या शेतीची माहिती भरायची आहे. मित्रांनो, एखादा शेतकरी म्हणेल की बा मी जर माझ्या पिकाचं ई पीक पाहणी केली नाही किंवा ई पीक पेरा नोंदवला नाही तर माझ्या पिकाचं किंवा माझं काय नुकसान होणार आहे? हो, नक्कीच नुकसान होणार आहे. मित्रांनो, त्यासाठी आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आला असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वाच्या अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. मित्रांनो, सुरुवातीला झालेलं नुकसान मी तुम्हाला सांगतोय की बा आपला जो सात बारा उतारा आहे चोवीस पंचवीसचा तो निघणार नाही आणि तो आपल्याला विकता येणार नाही. त्यावर कुठल्याही प्रकारचे लोन, फायनान्स, कर्ज प्रकरण कोणत्याही प्रकारचं करता येणार नाही. त्याचप्रमाणे आपल्याला कोणत्याही प्रकारचं सरकारकडून जे मानधन मिळत आहे ते मिळणार नाही आणि त्या जो सात बारा उतारा आहे त्या सात बारा उतारावर कोणत्याही प्रकारची योजनाचा लाभ आपल्याला घेता येणार नाही. त्याचप्रमाणे आपला आपण समजा आता गहू लावला असेल, कांदा लावला असेल किंवा हरभरा लावला असेल, त्याचं त्या पिकाचं भविष्यात जर नैसर्गिक आपत्तीने गारपीट म्हणा किंवा अतिवृष्टी म्हणा त्यांनी आपल्या जर पिकाचं नुकसान जर झालं तर आपल्या पिकाला कोणत्याही प्रकारचा पीक विमा मिळणार नाही, त्याचा पंचनामा होणार नाही. तरी माझी कळकळीची शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपल्या पिकाचा पीक पेरा लावून घ्यावा, आपल्या मोबाईलमध्ये ई पीक पाहणी करून घ्यावी. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.